नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर जो तुम्हाला काल विषय सांगितला होता की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय चौकशी का सत्य आले समोर, तर या संदर्भात आपणाला सांगू इच्छितो की विभागीय चौकशीची मागणी आपण अगोदरच केलेली होती आणि त्या विभागीय चौकशीच्या अनुषंगाने माननीय आयुक्त साहेबांनी सुद्धा त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना ज्यावेळेस मी त्यांच्याकडे गेलतो पाठपुरावा करण्यासाठी त्यावेळेस ते त्यांना तशा सूचना केल्या होत्या. आता हे सगळं सुरू असताना अनेक घडामोडी घडत होत्या आणि त्यात जे सत्य समोर आलेलं आहे त्यामध्ये नक्की काय झालेलं आहे, तर आपण जे माननीय मुख्याधिकारी साहेब आहेत माधव खांडेकर साहेब यांची विभागीय चौकशी का मागणी करत होतो, तर ही मागणी फक्त मी एकटाच करत होतो असे नाही, तर ह्यासाठी आता अधिकृतरित्या त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे ह्यासाठी जे आवश्यक असणाऱ्या काही बाबी आहेत ते सत्य समोर आलेलं आहे. ते कसं सत्य समोर आलेलं आहे की माळशिरस नगरपंचायत माननीय नगराध्यक्ष यांच्याकडूनच त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस त्यांच्याकडे जो कार्यकाळ दिला होता, अतिरिक्त कार्यकाळ दिला होता माळशिरस मुख्याधिकारी म्हणून, तर त्या कालावधीमध्ये नगराध्यक्ष यांच्याकडूनच असे आरोप त्यांच्या त्यांच्यावर करण्यात आलेले आहेत की त्यांनी जे कामाची बिलं काढलेली आहेत ती बोगस आहेत आणि त्या बिलावरती नगराध्यक्ष यांची सहीच नाही, सही न घेताच ते बिलं काढलेले आहेत, म्हणजे ते बोगस बिलं का काढलेले आहेत अशा पद्धतीचे आरोप. आणि त्यामुळंच माननीय नगराध्यक्ष यांच्याकडून, माळशिरसचे नगराध्यक्ष यांच्याकडूनच विभागीय चौकशी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं असं पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये असे वृत्तपत्रामध्ये तशा पद्धतीची बातमीसुद्धा आलेली आहे. म्हणजेच नातेपुते नगरपंचायतचे जे मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब आहेत ह्यांचा भ्रष्ट कारभार चालतो हे आता जनतेतून नसून तिथं जे काम करणारे जे त्यांच्याबरोबर त्यांच्या सहीने कामं होतात ते जर सांगत असतील तर माझी विभागीय चौकशीची मागणी ही योग्य आहे की नाही ह्याचा विचारसुद्धा आता जनतेने केला पाहिजे. म्हणूनच आपण माननीय मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेबांची विभागीय चौकशीची मागणी केलेली आहे. आणि ह्या संदर्भात अतिशय धक्कादायक बाब मी तुम्हाला सांगतो की ही फक्त माननीय मुख्याधिकारी साहेबच नाही तर ही लिंक आहे, म्हणजे नगर जिल्हा नगर प्रशासन जे असेल त्यांचे जे सहाय्यक आयुक्त आहेत त्या असतील, त्याचबरोबर वरती आयुक्त कार्यालय, त्यामध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीची कुठंतरी भ्रष्टाचाराला कुठंतरी सांगड आहे अशा पद्धतीचं सध्या तरी दिसतंय. कारण आपण जे माननीय विभागीय आयुक्त कार्यालयाकडे तक्रार केली होती विभागीय चौकशीची, त्या विभागीय चौकशीचे आदेशसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी दिले होते, परंतु त्या संबंधित अधिकाऱ्यांनी जाणून बुजून ते प्रकरण जिल्हा प्रशासन, जिल्हा नगर विका विभागाच्या प्रशासन जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्याकडे पाठवण्यात आलं आणि त्यांच्याकडून विशेष म्हणजे ते नातेपुते नगरपंचायतलाच पाठवण्यात आलं, मुख्याधिकारी साहेबांना पाठवण्यात आलं की तुमची चौकशी तुम्हीच करा. म्हणजे विचार करा, विभागीय चौकशीची मागणी आपण मुख्याधिकारी साहेबांची केली आणि त्यांना चौकशीसाठी पत्र पुढे पाठवले कुणी, जिल्हा प्रशासनाने. या संदर्भात सुद्धा आपण उपायुक्त नगर नगर विकास प्रशासन जे आहे उपायुक्त विभाग कार्यालयातील त्यांना सुद्धा आपण प्रत्यक्ष भेटून ते सांगितलं होतं. त्यांनी सुद्धा त्यावरती गंभीर दखल घेतली की असं नाही व्हायला पाहिजे होतं. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा त्याबाबत सूचना केली, तुम्ही असं चुकीचं करू नका, त्या पद्धतीने चौकशी करा आणि चौकशी सुरू आहे. आता ही इलेक्शनच्या का अगोदरच आपण स संबंधित अधिकाऱ्यांची गाठ घेतली होती आणि तसा पत्रव्यवहार सुद्धा केला होता. त्यानंतर इलेक्शन लागलं, आचारसंहिता लागली, आता आचारसंहिता संपली. फक्त आता मी वाट बघतो की माननीय मुख्यमंत्री साहेब शपथविधी यांचा शपथविधी आणि संबंधित विभागाचे जे कोण मंत्री होणार आहेत त्या विभागाच्या मंत्री यांचे फक्त आपण वाट बघतोय शपथविधींची. त्यानंतर ते खुर्चीवर बसतील, त्यांची जबाबदारी घेतील, त्यानंतर पाठपुरावा अजून सा जोरात आपण चालू करणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे आतापर्यंत मी तक्रार करत होतो, म्हणजे हे का करत होतो, विभागीय चौकशी मागणी आणि खातेनिहाय चौकशी दोन्ही चौकशी मागणी मी केलेली आहे. मग ही का केली होती त्याचं साधं उदाहरण तुमच्यासमोर आलं. म्हणजे आज वृत्तपत्रामध्ये माळशिरस नगर पंचायतमधला भ्रष्टाचार जो खुद्द माननीय नगराध्यक्ष यांच्याकडूनच माधव खांडेकर साहेब मुख्याधिकारी साहेब जे होते अतिरिक्त चार्ज त्यांच्यावर झालेला असेल, बोगस सह्या बोगस बिलं काढण्याचा प्रकार होत असेल, तर विचार करा नातेपुते नगरपंचायतमध्ये हाच प्रकार आहे आणि ते चौकशी शंभर टक्के होणार आहे. त्याबरोबर इतर अनेक प्रकार आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आज काय चाललेला आहे विचार करा तुम्ही की आज नातेपुते नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष हा महिला आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे आपण, आणि त्यानंतर त्यांच्या सहीनं सगळी कामं होतेत का नाहीत ह्याबाबतचा चौकशी होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर नगरपंचायतमध्ये विचार करा, महिला आरक्षण असताना सुद्धा, महिलांना राजकीय आरक्षण असताना सुद्धा महिलांचा जो सहभाग आहे तो अतिशय कमी आहे. म्हणजे पुरुष प्रधान जी संस्कृती आहे ती कुठंतरी महिलांच्या आरक्षणावर कुठंतरी गदा आणत आहे, अशा प्रकारचे चित्र आपण बघता. तुम्ही बघा, नातेपुते नगरपंचायतमध्ये निवृत्त झालेले जावरे साहेब ह्यांना शासकीय महत्त्वाची कागदपत्र हाताळण्याचा अधिकार दिला जातो, हे लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बांधकाम विभागाशी संबंधित सगळे विभाग त्यांच्याकडे दिले जातात, म्हणजे कितपत योग्य आहे. त्याचबरोबर जे परमनंट परमनंट लोक नाहीत अशा परमनंट लोकांकडे सुद्धा चार चार पाच पाच विभाग दिले जातात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, चैतन्य पागे नावाचे कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे चार पाच विभाग दिले जातात, त्यांनी खुद्द त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जे परमनंट नाही त्यांच्याकडे तुम्ही चार चार महत्त्वाचे विभाग देता. साधं उदाहरण देतो तुम्हाला, एक माहिती अधिकार मी टाकला होता, सिंपल माहिती अधिकार होता. त्या माहिती अधिकारामध्ये मी C C T V footage मागितलं होतं, नगरपंचायत C C T V footage मागितलं होतं, अ जोडपत्र दिलं होतं मी माहिती अधिकाराचं, त्यात मला माहिती त्यांनी दिलेली नाही. परत जोडपत्र ब दिलं, म्हणजे मुख्याधिकारी साहेबांकडे अपील केली, त्यांच्याकडून देण्यात आलं नाही. शेवटी मला ते क पत्र जोडून आयुक्त माहिती अधिकार आयुक्त जे आहेत त्यांच्याकडे ते पाठवावं लागलं. म्हणजे विचार करा, एक C C T V footage सुद्धा देऊ शकत नाहीत त्यांच्याजवळ असताना सुद्धा. म्हणजे हे कुठंतरी भ्रष्टाचार अजून जकडं चाललेलं आहे नातेपुते नगरपंचायतला. यामध्ये संबंधित नगरसेवक, नगराध्यक्ष, नगर उपाध्यक्ष, संबंधित समितीचे जे सभापती आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये सामील असण्याची शक्यता आता तयार झालेली आहे. विचार करा, म्हणजे जे मुख्याधिकारी नातेपुतेमध्ये आहेत आणि ते माळशिरसमध्ये होते, माळशिरसमध्ये त्यांनी बोगस काम केलं असेल तर नातेपुतेमध्ये बोगस काम का केलं नसेल, हा एक प्रश्नचिन्ह तयार होतो. म्हणून विभागीय चौकशी ही झालीच पाहिजे आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. हे मी अगोदरच्या फेसबुक लाईव्हमध्ये सांगितलं होतं, यामध्ये मी सांगतो. त्यामुळे नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की जर अशा कुठल्या प्रकारचा अन्याय तुमच्यावर नातेपुते नगरपंचायत करत असेल, बोगस काम तुमच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर शंभर टक्के आपण त्यासाठी आवाज उठवला पाहिजे, हेच या माध्यमातून सांगतो. आणि नंतरच्या फेसबुकला अजून एक पार्ट आता मी करणार आहे, एक ज्यावेळेस शपथविधी होतील त्यानंतर त्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती देतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.